माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांना घरी बसून काम देतोय, फुलवाती, समयवाती किंवा हाताने बनवण्याचं, तर आज या ज्या ताई आहेत त्यांना परळी वैजनाथ येथील ताई आहेत. तर ताईंना आपण फुली ऑटोमॅटिक मशीन आपल्याकडून ताईंनी घेतली होती. तर ताईंनी आपल्याला हा माल पाठवलेला आहे बघा. हा जो जो 20 ते 25 किलोचा माल आहे तो ताईंनी आपल्याला पॅकिंग करून हा पाठवलेला आहे. तर हा बघू शकता तुम्ही. तर जेव्हा आपण मशीन देतो तुम्हाला फुली ऑटोमॅटिक समईवाती मशीन, सेमी ऑटोमॅटिक समईवाती मशीन किंवा फुलवात, तर त्याच्यावर आपण तुम्हाला हे कॅरी बॅग, या कॅरी बॅग, स्टिकर आणि पॅकिंग मशीन हे पण तुम्हाला त्याच्यामध्ये आमच्याकडून दिलं जातं आणि तुमच्याकडून अशा पद्धतीत हे पॅकिंग करून घेतलं जातं बघा. तर हे असं ताईंनी हे पॅकिंग केलेले आहेत बघा. हे वाती वगैरे हे अशा एका याच्यामध्ये जवळजवळ 70-75 क्वांटिटी या वातींची असते. तर असं पॅकिंग करून तुम्हाला आम्हाला हे पार्सल पाठवलं होतं. तर ह्या परळी वैजनाथच्या ताई आहेत, यांना जवळजवळ आपल्या या गृहोद्योगात जॉईन होऊन 1.5 ते 2 वर्ष झालेले आहेत. ताई 1.5 ते 2 वर्षापासून आपल्यासोबत हा गृहोद्योग करत आहेत आणि अगदी छान उत्तम प्रकारे हा गृहोद्योग ताई करत आहेत आणि आपल्याला पण असं हे छान पॅकिंग करून ताई देत आहेत. तर ताईंनी हे जवळजवळ एक एक डझनच्या पट्ट्या ह्या अशा तयार केलेल्या आहेत बघा. हे बघू शकता तुम्ही. याचं सगळं ट्रेनिंग वगैरे तुम्हाला जेव्हा तुम्ही मशीन घेतात ना तेव्हा तुम्हाला हे ट्रेनिंग दिलं जातं. हे बघा, हे अशा पद्धतीत ताईंनी आपल्याला ह्या पट्ट्या करून पाठवलेल्या आहे. अगदी छान काम करून पाठवले. असं ज्या ज्या महिलांना घरी बसून काम करायचं आहे तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपल्या या गृहोद्योगात जॉईन होऊन तुम्हीही मशीन घेऊ शकता आणि घरी बसून असा एकदम छान उत्तम प्रकारे असा हा गृहोद्योग तुम्ही पण करू शकता. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले जातात माऊली गृहोद्योगाचा ध्यास. धन्यवाद.